नमस्कार मित्रांनो, मी प्राध्यापक प्रवीण शिंदे students katta या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, आत्ताच्या घडीला जर आपण बघायचा प्रयत्न केला तर असं लक्षात येतं आहे की सायबर गुन्हेगारीने जणू काय एक पूर्ण एका जगावरती विळखाच घातला की काही अशी एक परिस्थिती निर्माण झाली. म्हणजे असं बऱ्याच वेळेस असं ऐकायला मिळतं की अरे हा, कोणाचा तरी फोन आला, आपण उचलला, काहीतरी माहिती दिली आणि त्याच्यानंतर दुसऱ्या मिनिटाला बँकेतून पैसे गायब. एखाद्याने OTP मागितला आणि आपण त्याला तो सांगितला आणि लगेच पैसे गायब. तर अशा वेगवेगळ्या प्रकारच्या अनेक काही गोष्टी आपल्या या समाजामध्ये घडत आहेत. खूप मोठ्या प्रमाणामध्ये सायबर गुन्हेगारी हा प्रकार वाढत आहे आणि म्हणून माझ्या सर्व विद्यार्थी मित्रांना खरं तर विनंती आहे की या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला काही अशा 5 महत्त्वाच्या गोष्टी सांगणार आहे की त्या गोष्टी जर तुम्ही व्यवस्थित लक्षात घेतल्या किंवा आपल्या पालकांना सांगायचा प्रयत्न केला तर मला असं वाटतंय नक्कीच या गुन्हेगारांपासून तुम्ही वाचू शकता. अन्यथा थोडीशी केलेली चूकसुद्धा तुमचा पूर्ण बँक अकाउंट बॅलन्स झिरो करू शकते. ही सगळ्यात महत्त्वाची वस्तुस्थिती आहे. त्याच्यामुळे हा पूर्ण व्हिडिओ तुम्ही खरं तर शेवटपर्यंत बघणं अत्यंत गरजेचं आहे. मित्रांनो, हा जर व्हिडिओ आवडला तर नक्कीच हा चॅनल Subscribe करा. या चॅनलवरती तुम्हाला नवीन वेगवेगळ्या प्रकारचे शैक्षणिक त्याचबरोबर काही इन्फॉर्मेटिव्ह महत्त्वाची माहिती तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून मी खरं तर देण्याचा प्रयत्न करत असतो की जेणेकरून तुम्हाला त्याचा फायदा होईल. तर चला सुरू करूया आजचा हा व्हिडिओ. पहिला मुद्दा आहे सगळ्यात महत्त्वाचा म्हणजे की व्हॉट्सअप, इंस्टाग्राम, टेलिग्राम, फेसबुक या सोशल मीडियाच्या साईटवरतीच बरीच मुलं किंवा काही लोकं काय करत असतात की चॅटिंग करत असतात. सोशल मीडियाच्या माध्यमातून जर कोणी अनोळखी व्यक्ती जर समजा तुमच्याशी चॅटिंग करायचा प्रयत्न करत असेल ते सगळ्यात महत्त्वाचे लक्षात ठेवा की तुम्ही अशा लोकांसोबत चॅटिंग करायचं नाही, तात्काळ त्या लोकांना ब्लॉक करा. जर तुम्ही असं केलं नाही, अनोळखी व्यक्तीबरोबर चॅटिंग करायचा प्रयत्न केला, आपला पण टाईमपास होतोय, त्याचा पण टाईमपास होतोय, असं जर तुम्हाला कुठे वाटत असेल तर खूप मोठा धोका तुम्हाला होऊ शकतो. ही सगळ्यात महत्त्वाची वस्तुस्थिती. दुसरा मुद्दा अतिशय फार महत्त्वाचा आहे. याचसोबत बऱ्याच वेळेस असं होतं की व्हॉट्सअप, फेसबुक, इंस्टाग्राम, टेलिग्रामद्वारे काही तुम्हाला कुपन्स पाठवले जातात किंवा काही स्कॅनर पाठवले जातात आणि याच्यावरती पे करा, त्याच्यावरती पे करा किंवा तुम्हाला पटकन एवढा एवढा रिवॉर्ड मिळेल. तर त्याच्या वेळेस ह्या सगळ्या गोष्टी ह्या फेक असतात. जर समजा तुम्ही या गोष्टींना बळी पडलात तर खूप मोठं नुकसान तुमचं या माध्यमातून होऊ शकतं. त्याच्यामुळे कोणीही चॅटिंग करत असताना किंवा अनोळखी व्यक्तीने जर समजा तुम्हाला काही कुपन्स पाठवले, काही रिवॉर्ड्स मिळतील असं काही आमिष दाखवलं किंवा स्कॅनर पाठवला, याच्यावरती तुम्ही पे करा किंवा याच्यावरती तुम्ही स्कॅन करा, तुमचा OTP टाका किंवा तुमचा जो पिन असतो तो नंबर टाका आणि जर चुकून तुम्ही हा टाकला तर तुमच्या बँकेतले पैसे तात्काळ लगेच काय होऊ शकतात, गायब होऊ शकतात. त्याच्यामुळं हा दुसराही मुद्दा अतिशय महत्त्वाचा आहे. तिसरा मुद्दाही अतिशय महत्त्वाचा असणार आहे की .apk files आता खूप मोठ्या प्रमाणावरती जर आपण बघितलं तर कॉम्प्युटर्स किंवा फोनमध्ये सुद्धा आता खूप मोठ्या प्रमाणावरती येत आहेत आणि या .apk file जर आपण ओपन केल्या तर आपली पूर्ण माहिती ही हॅकर्सला जाते आणि काही मिनिटाच्या आतच तुमचा पूर्ण बँक बॅलन्स हा झिरो होऊ शकतो. ही तिसरी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट. त्याच्यामुळे आपण ज्यावेळेस एखादी अनोळखी फाईल ओपन करतो त्यावेळेस सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की ती फाईल नेमकी कोणती आहे हे वाचणं फार गरजेचं आहे. इथे मी असं सांगेन की ज्या पालकांना ह्या गोष्टी कळत नाहीत त्या सर्व विद्यार्थ्यांनी आपल्या पालकांना ह्या सगळ्या गोष्टी समजून सांगणं अत्यंत गरजेचं आहे, अन्यथा तुमचं नुकसान होण्याचे चान्सेस जास्त आहेत. मित्रांनो, पुढचा चौथा मुद्दासुद्धा देखील अतिशय महत्त्वाचा आहे, तो म्हणजे की तुमचा OTP number जो आहे तो तुमच्या जवळातल्या जवळ मित्रालासुद्धा तुम्ही देऊ नका. बाकीचे तर पाहुणे रावळे आजूबाजूचे लांबच राहिले, कारण की OTP number हा फक्त आपल्याने आपल्यासाठी असतो. त्याच्यामुळे ही गोष्ट सगळ्यांनी लक्षात ठेवायची की आपला OTP number कितीही जवळचा चांगला घनिष्ठ मित्र असला, अगदी एखादा म्हणत असेल की हा माझा जिगरी यार आहे, असं आहे तसं आहे, काहीही असू द्या, OTP तुम्ही कधीही कोणाला द्यायचं नाही, लक्षात घ्या. दुसरी गोष्ट फार महत्त्वाची मी तुम्हाला इथं सांगेन की तुमचं ज्या बँकेमध्ये अकाउंट आहे, मुळात ते बँक स्वतःहून तुम्हाला OTP कधीच पाठवत नाही, हे सगळ्यात महत्त्वाचं, हे तुम्ही इथे समजून घेणं फार गरजेचं आहे. त्याच्यामुळे आपण ज्यावेळेस अशा काही गोष्टींच्या कृती करतो त्यावेळेस समजून घ्या की हे एक्झॅक्टली काय चाललं आहे आणि अनावधानाने जर समजा तुम्ही या विळख्यात अडकला तर खूप मोठं नुकसान होऊ शकतं. शेवटचा पाचवा फार महत्त्वाचा मुद्दा याच्यातला जो तुम्हाला मी सांगणार आहे तो म्हणजे बऱ्याच वेळेस आपण काय करतो की सोशल मीडियाद्वारे कोणाशी तरी अनोळखी व्यक्तीशी चॅटिंग करायचा प्रयत्न करत असतो आणि मग ते लोकं सांगत असतात की हे ॲप डाउनलोड करा, ते ॲप डाउनलोड करा. तर सगळ्यात महत्त्वाचं, अनोळखी ॲप जर असेल त्याची लिंक जर तुम्हाला कोणी पाठवली तर कुठल्याही परिस्थितीत ते अनोळखी ॲप डाउनलोड करायचं नाही. जर तुम्हाला डाउनलोडच करायचं आहे, त्याची माहिती प्रॉपर घ्यायचं आहे तर तुम्ही प्ले स्टोअरमधून पण डाउनलोड लिगली करू शकता. पण जर इनलिगली जर समजा तुम्ही जर अशा प्रकारचं काही अनोळखी ॲप डाउनलोड केलं तर आपली पूर्ण माहिती ही हॅकर्सला जात असते, अनोळखी व्यक्तींकडे जात असते आणि याच्यामुळे आपलं खूप मोठं नुकसान होऊ शकतं. त्याच्यामुळे मित्रांनो, हॅकर्सकडून वाचणं, सायबर गुन्हेगारीच्या विळख्यातनं अडकणं आपली ही खूप मोठी खरं तर आता जबाबदारी आहे की आपण कशा प्रकारे आपलं अकाउंट सेव्ह करू शकतो, सेफ करू शकतो, वाचवू शकतो. कारण की येत्या काळामध्ये मला असं वाटतं की खूप मोठ्या प्रमाणामध्ये सायबर गुन्हेगारीचा प्रमाण हे वाढेल, कारण की आता जगभरामध्ये आपण पाहतोय, त्याच्यामुळे त्याचे शिकार आपण होऊ नये, मला बस एवढंच वाटतं. म्हणून हा खरं तर व्हिडिओ मी बनवायचा निर्णय घेतला. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच एक या व्हिडिओला लाईक करा आणि हा चॅनल सबस्क्राईब करा. Thank you.